नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. धुनी भांडी करणाऱ्या वयोवृद्ध महिलेला लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं नदीपात्रातील वीटभट्टीजवळ मारहाण करण्याची धमकी देऊन तिच्या गळ्यातील एक लाख रुपयांची सोनसाखळी चोरट्यानं जबरदस्तीनं चोरून नेली होती. सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी या चोरट्याला चार तासात जेरबंद केलंय. अक्षय ओक असं या चोरट्याचं नाव आहे. त्यानं चोरलेली एक लाख रुपयांची सोनसाखळी आणि दुचाकी असा एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. याबाबत दत्तवाडीतील पासष्ट वर्षाच्या महिलेनं डेक्कन पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या वयोवृद्ध महिला धुणे भांडी करण्याचे काम करून शनिवारी सकाळी अकरा वाजता नदीपात्रातून पायी चालल्या होत्या. यावेळी अक्षय ओक यानं त्यांना दुचाकीवरून लिफ्ट दिली. राजपूत वीटभट्टीजवळ आल्यावर त्यानं गाडी थांबवली. या महिलेला मारण्याची धमकी दिली. त्यांना खाली पाडून त्यांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून तो पळून गेला होता. या गुन्ह्याची माहिती मिळताच तपास पथकाचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळाच्या दिशेनं सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून आरोपीचं नाव निष्पन्न केलं. शनिवार पेठेतून त्यांनी अक्षय ओक याला पकडले. अक्षय ओक हा पदवीधर असून त्याचा लॉन्ड्री व्यवसाय आहे. घरगुती भांडणे आणि आर्थिक कारणावरून त्यानं हा प्रकार केल्याची पोलिसांकडे कबुली दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक अजय भोसले तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.